नमस्कार, मी बंडू घाडगे, इनसर्च न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने संविधान अमृत महोत्सव अभिवादन कार्यक्रम संपन्न. शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने जिल्हा संपर्क प्रमुख श्री अनिलजी कोकीळ साहेब व जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे यांच्या मार्गदर्शनाने शनिवारी सायंकाळी 6 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान व भारत माता यांचे पूजन करून प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी संविधान बचाव, देश बचाव या घोषणा देण्यात आल्या. यावेळी तालुका प्रमुख बंडू घोडके, ज्येष्ठ शिवसैनिक काकासाहेब बुराडे, उपतालुका प्रमुख उत्तम कराळे, नागेश रितुंड, संजय घोडके, माननीय उपशहर प्रमुख बाळासाहेब देवकर, नागनाथ देडके, नामदेव चव्हाण, शेखर नन्नवरे, धनाजी भोसले, जीवन चव्हाण, महिला आघाडीच्या अनिताताई असबे, मंजुळाताई दोडमिशे, दादा टकले, समाधान गिड्डे आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद. मी बंडू घाडगे, इनसर्च न्यूज, बोहाळी.
संविधान बचाव, देश बचाव. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संविधान बचाओ, देश बचाओ. संविधान बचाओ, देश बचाओ. संविधान बचाओ, देश बचाओ. संविधान बचाओ, देश बचाओ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान बचाव, देश बचाव. संविधान बचाव, देश बचाव. संविधान बचाव, देश बचाव.